वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून मोबाईल घेतलेला आहे आणि उद्याच्याला मोबाईलचा हप्ता आहे पहिला आणि आज मोबाईल विहिरीत पडलाय. दोन जनरेटर चार मोटरी लावून पाणी काढायला चालू आहे, तरी सुद्धा पाणी निघणार झालंय. वरून पाऊस यायला, आज थोड्या वेळात आबाळ आले. बघा काय सांगू तुम्हाला, लय गरिबीतून घेतलाय.
बघा आम्ही काय करावं आता. नाही नाही, हो का ही पब्लिक, हो का एवढी पब्लिक आहे, हो का पब्लिक, हो का, हो का रिपोर्टर, हो का जनरेटर बिनरेटर सगळं सोय आहे इकडे, हो का, हो का हे मोबाईलचे मालक, हो का
नानाची मिठी
मोबाईलच्या मालकाने जर आणाचा कण बघाय नाही सकाळपासून. आम्ही दोन दोन वेळा खाऊन तर आला, कारण आमचं काय नाही, गोरगरिबाचा मोबाईल आहे.
काय काय काम.
तरी सुद्धा माझ्या अंतकरणातून वाटतंय समजा विहिरीतलं पाणी ह्यानं उपसावं. गाळा तारखेला असता तर गाळ काढून गाळाची मशीन बोलवून ती गाळ काढून घ्यावा, ही माझी विनंती आहे. कारण शेतकऱ्याचं बी चांगलं होईल, त्याच्या मोबाईलमुळे दोघा जणांचा ह्याच्यात फायदा होणार आहे, एक करून त्या शेतकऱ्याचा आणि दुसरा करून आमच्यासारख्याचा. काही मोबाईल भेटल्यास काय तर आम्हाला काय चिंग बिंग तर काय पाजणार आहे. तर मला एवढंच म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं काय नाही, आपलं गोरगरिबाचा मोबाईल निघावा.
गोरगरीब हाय तर ह्यानं पंचावन्न हजाराचा मोबाईल का घेतला असेल? ही माझ्या ही माझ्या मला येर आहे.
काय क्वालिटी क्वालिटी पाय हो, क्वालिटी क्वांटिटी पाय घेतला असं ते त्यांचा जॉब आहे, ते बिझनेसमॅन आहे तर.
मिळावं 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 मिळावं. मग गोरगरीब कशाने म्हणायला बिझनेसमॅन आहे तर?
हा धाराशिव जिल्ह्यातलं गोरगरीब असेल सगळं.
रामभाऊ बोलतोय, रामभाऊ.
नमस्कार
ही लाईव्ह रिपोर्टर रामभाऊ आर्णी
रामभाऊ, माझं नाव रामभाऊ. आमच्या आजाकडे बाबाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नादपुराकडे त्यांनी त्यांनी पस्तीस एकर गेली. त्याची चावला राहिलेली पाच एकर फुकून एका एखादा नादच पुरा करी नाद करते काय यायला लागते हॉटेल धाराशिव.
हे मात्र खरं आहे सगळं, काय खोटं नाही सगळं. हा मग तुला काय म्हणायचंय?
काय ना मामा सापडावा.
सापडाव का? चालतं. कोण कोण आहे इकडे? हा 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 सकाळी हा तर थांबा थांबा तुम्ही थांब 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 थांबा थांबा
आमच्या गावातला टिले हमाल, आमच्या गावातला टिले हमाल काय म्हणतोय बघा.
थांबा थांबा तर थांबा एक मिनिट एक मिनिट तुम्हाला सांगितलं प्रश्न उत्तर द्या.
आम्ही आहे.
तर सकाळी मोबाईल पाण्यात पडला, पडला का नाही?
पल्ला
पडला. आणि मग तुम्ही आमच्या गावात प्रसिद्ध आहो की तुम्ही बोर्डात जाऊन मोबाईल आणू शकता, तुम्ही अंगात स्टॅमिना आहे, आहे का नाही?
हम्म.
हे आम्हाला कळलं होतं. मग तुम्हाला आम्ही गावात न्यायला गेलो, तुम्हाला तुम्ही तुमची तुमचा आटास आम्ही सहन केला सगळा. तुम्ही आंघोळ केली, तुम्ही थांबा थांबा ह्याने ह्याने ह्यांची आम्ही वाट
तुम्ही इथं आल्यास कपडे काढले का अंगावर?
कपडे काढा, त्या खोलीची तेवढी माहिती झाली पाहिजे ना.
बघितली बाबा, हे आंघोळ करायला थांबले होते घरी. होय आंघोळ केलेली वाट बघितली आम्ही. ह्यांना सकाळ सकाळी चौकात आल्या, चहा पाणी सुपारी केली आणि हे तर ह्यांना लोकेशन पैसे आणले आणि हे काय म्हणले, होय मोबाईल निघणं शक्य एवढ्या पाण्यातून. मग हे हा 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 हे यांची कोणती पद्धत म्हणजे म्हणायचं बाबा हे.
कशाला आम्ही तुमचा एवढा आटा सहन केला? ही पद्धत आहे का तुमची?
होतच आहे का म्हणजे खोलीत पाणी खोलीचं बघावं लागेल ना त्याचं.
हा तुम्ही तिकडे तुमचा जीव कमावा. आमचे
हा
येऊ
सात रुपये खर्च केले, सात रुपये
हा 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 हा
येऊ मग म्हणजे
खर्च करून तुम्हाला चहा पाजलाय आम्ही.
दहा रुपये
दहा रुपये
ह्या दिशेला
गोल्डन प्यालाय.
गोल्डन त्याला.
गोल्डन प्याला दहा रुपये.
वा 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 वा.
हो काय
आठ आठ दिवस तू चहाचं तोंड न बघणार तुला गोल्डन पाजलाय आम्ही.
इकडे दाखव जरा.
तर अहो काही लाईव्ह लाईव्ह चालू आहे इथं. ना ना तुम्हाला काय म्हणायचं?
तर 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 ह्याच्या पुल्ला रिपोर्ट तुम्हाला आम्ही संध्याकाळी दावू.
मला काय वा- ए थांब मला
तर आम्हाला कमीत कमी इथं आमची दिवस रात सुद्धा जाऊ शकते.
हा हा हा
आणि मोटरी लावलेल्या आहेत, संध्याकाळचे सहा वाजायले.
खराय खराय.
हा हा अजून किती तास चालेल मग हे?
अजून नाही नाही म्हणलं जर काही रात्रीचे एक दहा वाजू तर चालतंय, तरी बी एवढ्या जर पाऊस नाही आला तर नशीब, पाऊस आला की डबल हिर भरती, पुन्हा डबल अजून काढावं लागते आम्हाला.
हो का, हे एवढं पाणी सकाळपासून कमी झालंय बघा. हे पन्नास फूट आहे. पन्नास फूट किती फूट आहे?
पन्नास फूट आहे तशी तर तशी वीस फूट होती, पुन्हा काम करून पन्नास फूट केली.
साडेबारा फूट.
हे हे मटेरियल काढलंय का पलीकडलं?
ही मटेरियल काढलंय तिकडलं.
दाखवा मटेरियल. मटेरियल दाखवलं की मग अं, तुमचं ते मोबाईल पण तुमचा कोण आहे, मित्र आहे का कोण आहे?
आमचा लय जीवलग मित्र आहे होती, कधी रुपयानं खर्चणार त्यानं दोन दोन जनरेटर चार चार मोटरी लावून पाणी उपसायलंय. देव बी कसा असेल बघा की विचार करा.
जाऊ दे, जाऊ दे.
थोडा खर्च करावा लागलाय, माझ्या आत्म्यातून लय तळतळाट लागणार आहे हो
तर
हो काही
मोबाईल.
हा थांबा थांबा थांबा.
टटलेली असली असती ती बघा.
तर तू तुम्हाला काय म्हणायचं चैतन भाऊ?
ह्यांना काय म्हणायचं, ह्याने
इकडे इकडे कॅमेरा.
हो काही माणूस टटलेला आहे.
नाही नाही, त्या माणसाला सोडा, आपल्या मोबाईल बद्दल भावना तुमच्या काय आहेत?
नाही मोबाईल निघावा आपला कुठे गेला मित्र ते.
हम्म. तुम्ही तुम्ही
बाळासाहेब म्हण.
मोबाईल निघावा ही फक्त वरच्या मनानं म्हणालेली आहे, तर ह्यांच्या मनातलं काळ कपट आहे.
सुधीर राहू का पण?
नाही नाही नाही, ही काय पण म्हणायली तर स्वतः मी जाऊन जनरेटर आणली ती.
वा वा, हे मात्र ह्या मित्रांनी चांगलं काम केलंय. मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलं, हे आणलेलं आहे बरं.
ह्यानं जनरेटर स्वतःनं खांद्यावर आणलेले आहेत,
आणले आणले आणले.
हा बघा, दिप्पडच्या दिप्पड माणूस आहे मी.
त्याचं अंग मोठं आणि तोंड बारीक आहे.
तर <laughs> सुखा पाटील, सुखा पाटील.
ह्याच्या आईला काय म्हणते बघा.
तर तुम्हाला काय अं, वाटतंय ते कमेंट करून सांगा. तर बघू मोबाईल निघतंय का नाही ते आपण.